बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येते. तक्रारदाराने अधिकाऱ्यांच्या अंगावर 15 जिवंत विंचू सोडले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड उपविभागीय अधिकाऱ्याच्या अंगावर विंचू सोडल्याची माहिती समोर येते. छत्रपती संभाजीनगरमधील ही घटना, तक्रारदाराने अधिकाऱ्यांच्या अंगावर 15 जिवंत विंचू सोडले आहेत. सिल्लोड उपविभागीय अधिकाऱ्याच्या अंगावर विंचू सोडल्याची माहिती. आदिवासी कोळी महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र मिळत नसल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आपण हे दृश्य पाहतोय लोकशाही मराठीवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. अधिकाऱ्याच्या अंगावर 15 विंचू याने सोडलेले आहेत. आपले प्रतिनिधी सचिन बडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सचिन, काय अधिकची माहिती?
सिल्लोडमधील हा प्रकार आहे. या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्याच्या अंगावर विंचू टाकलेले आहेत तक्रारदारांनी. हे विंचू कारण एक आहे की जात प्रमाणपत्र दिलं जात नाही असा आरोप जो आहे तो तक्रारदारांनी केलेला होता. त्यामध्ये मग आदिवासी प्रमाणपत्र असेल किंवा इतर काही जातींचे प्रमाणपत्र आहेत, त्यासाठी हा खटाटोप जो होता तो आंदोलकांनी केलेला होता. त्या ठिकाणी ते चादर टाकून बसले आणि बरणीमध्ये भरून आणलेले विंचू जे आहेत ते त्या ठिकाणी अधिकाऱ्याच्या टेबलवर सोडले, अंगावर सोडले. मात्र यावेळेला जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याने वेळेतच त्या ठिकाणी पळता पाय काढला, त्यामुळे या ठिकाणी इजा झालेली नाहीये. मात्र जो काही विंचू फेकलेले होते किंवा विंचू समोर ठेवलेले होते, त्यानंतर बराच वेळ कार्यालयामध्ये सुद्धा धांदल उडालेली होती.
धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. छत्रपती संभाजीनगरातील सिल्लोड उपविभागीय अधिकाऱ्याच्या अंगावर विंचू सोडण्यात आलेले आहेत. आदिवासी कोळी महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र मिळत नसल्याचा आरोप करण्यात येतोय. धाडस संघटनेच्या दोन कार्यकर्त्यांनी चक्क उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अंगावर 15 जिवंत विंचू सोडले आहेत. कार्यालयात विंचू पसरल्याने धांदळ उडाली. या घटनेत उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण बचावले आहेत. धाडस संघटनेच्या दोन कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले.
2023 मधले आमचे हे प्रमाणपत्र आहे. मग तेव्हा
त्यांनी अधिकाऱ्यांच्या अंगावर 15 जिवंत विंचू सोडले.
हे पकडून दाखवा तुम्हाला आदिवासी तुम्ही दाखवा पकडून, तुम्ही दाखवा पकडून. घेऊ द्या त्यांना, शूटिंग घेऊ द्या ना. ते काय गुन्हा करतात का?
अलाउड नाही, असं नाही का करतो.
करू द्या त्यांना. हे पकडून दाखवा तुम्हाला आदिवासी तुम्ही.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.